आवाज बागलांचा, सदैव जनतेसोबत.
सटाणा बसस्थानकात गर्दीचा फायदा घेऊन महिलांच्या अंगावरील मौल्यवान दागिने हातचलाखी करून लांबविणाऱ्या चोरट्यांची गँग सक्रिय झाली आहे. सटाणा बसस्थानकामध्ये बसमध्ये चढणाऱ्या वेगवेगळ्या महिलांच्या गळ्यातील मंगळपोत लांबवल्याची घटना घडली आहे. यामध्ये एकूण 1 लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला आहे. या प्रकरणी सटाणा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपळनेर येथील शिक्षिका जयश्री ईश्वर खरे ह्या आपल्या आईला भेटण्यासाठी मालेगाव येथे जात होत्या. त्या सटाणा बसस्थानक येथे दुपारी 12 वाजेच्या सुमारास मालेगाव बसमध्ये बसत असताना गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील मंगलपोतीवर डल्ला मारलेला आहे. आपल्या गळ्यातील सोन्याची पोत तुटल्याचं लक्षात येताच त्यांनी आजूबाजूला विचारणा केली असता बसमध्ये बसलेल्या गायत्री युवराज पवार राहणार सटाणा आणि भारती संजय साळुंके राहणार जळगाव यांच्याही गळ्यातील सोन्याची पोत चोरी झाल्याचं लक्षात येताच आजूबाजूला पोतचा शोध घेतला, मात्र ती मिळून आली नाही. कुणीतरी गर्दीचा फायदा घेऊन लांबवल्याची खात्री झाल्यानंतर सटाणा पोलिसात 1 लाख रुपये किमतीची मंगळपोत लांबवल्याप्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार योगेश शेवाळे करत आहे.